मत्तिवडेत बेंदूर सण पारंपरिक पद्धतीने हजारो शौकीरांची उपस्थिती, मानाच्या बैलाची मिरवणूक. मत्तिवडे, तालुका निपाणी येथे कर्नाटकी बेंदूर पारंपरिक पद्धतीने व उत्साहात साजरा करण्यात आला. येथील मधुकर पाटील यांच्या मानाच्या बैलाचे पूजन उपस्थित महिलांच्या हस्ते झाले. पिंटू डोंगळे यांच्या हस्ते श्रीफळ तर केरबा बेडगे यांच्या हस्ते फीत कापून करीची सुरुवात झाली. मानाच्या बैलाची सवाद्य मिरवणूक गावातील प्रमुख मार्गावरून जाधव गल्ली, विठ्ठल मंदिर येथून काढून मुख्य ठिकाणी आणून कर तोडणीचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी हजारो युवक, ग्रामस्थ उपस्थित होते. शेतकऱ्यांनी आपल्या बैलांना सकाळी गरम पाण्याने अंघोळ घातली. विविध प्रकारचे तयार केलेले मसाले पाजण्यात आले. बैलांना आकर्षक रंगकाम करून सजवण्यात आले होते. घरोघरी कुंभारबंधू यांच्याकडून देण्यात आलेले चिखलाच्या बैलजोडीची विधिवत पूजा करून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यात आला. कर व्यवस्थित पार पाडण्यासाठी ग्रामपंचायत सदस्य राजेश डोंगळे, आनंदा पाटील, शरद भोसले, विठ्ठल बेडगे, बाबू पाटील, कृष्णात खाडे, तानाजी वाळके, सोनू कदम, माजी जिल्हा पंचायत सदस्य जयवंत कांबळे, सदाशिव केसरकर, विलास मोरे, अर्जुन सनदी, तानाजी साठे, बजरंग माने यांच्यासह गावातील विविध तरुण मंडळाचे पदाधिकारी, ग्रामस्थ यांनी परिश्रम घेतले.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.